सुमारे 16 लाखांचं बक्षीस असलेल्या दोन जहाल नक्षली महिलांनी गुरुवारी पोलिसांपुढे आत्मसमर्पण केले. प्रमिला सुखराम बोगा उर्फ मंजूबाई आणि अखिला संकेर पुडो उर्फ रत्नमाला उर्फ आरती अशी आत्मसमर्पण केलेल्या नक्षलींची नावे आहेत. प्रमिला सुखराम बोगा उर्फ मंजूबाई ही धानोरा तालुक्यातील बोगाटोला येथील रहिवासी आहे. 2005मध्ये ती टिपागड दलमची सदस्य झाली. 2011पर्यंत ती तिथं कार्यरत होती. पुढे 2014पर्यंत वैरागड दलम आणि त्यानंतर केकेडी दलममध्ये काम केले. 2015मध्ये कंपनी क्रमांक 4मध्ये तिची बदली झाली. पुढे 2018मध्ये प्लाटून पार्टी कमिटी सदस्य म्हणून बढती मिळाल्यानंतर 2021पर्यंत ती तिथं कार्यरत होती. 2022मध्ये दंडकारण्य सप्लाय टीममध्ये बदली होऊन आज तागायत ती प्लाटून पार्टी कमिटी सदस्य म्हणून कार्यरत होती. तिच्यावर चकमकीचे 20, जाळपोळीचे 2 आणि अन्य 18 असे एकूण 40 गुन्हे दाखल आहेत. शासनाने तिच्यावर 8 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केले होते.